मी Rupeshraje Balgude आणि तुम्ही पाहतात माझं खास मराठी ब्लॉग चॅनेल, जिथे रोजच्या जीवनातले खास क्षण, महाराष्ट्राचं सौंदर्य आणि आपल्या संस्कृतीचा गंध तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. कारण रोजच्या जीवनातले लाईफ थोडेसे माझ्या हटके जीवनातला थोडासा एक्सपिरियन्स ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. चला तर अन मग अनुभव एक खास प्रवास आपल्या मराठमोळ्या शैलीत. Welcome to the world of Rupeshraje Balgude सरकार. चला सुरू करू आजच्या एक नवीन ब्लॉगला. मित्रांनो, आपण मस्तपैकी तुळशीबागेत जाणार आहे फेरफटका मारायला. तर आज आपण आता गणपतीचं सामान काय आलं आहे का, ते गणपतीचं फेस्टिवल येत आहे, परत आता नवीन नवीन एक एक चालू होणार आहे. तर आता प्रत्येक गोष्टीचा दिवसाचा ब्लॉग होणार आहे. तर आता आपण थोड्याच वेळात निघणार आहे, प्रस्थान करणार आहे आपण तुळशीबागेत. तर आता मित्रांनो आपण मस्तपैकी निघाले तुळशीबागेत जरा फेरफटका मारायला. इकडे येतात बेडरूममध्ये
सगळं टाकून दे.
फेरफटका मारायला चाललो आहे. तर काय नवीन आले बघू गणपतीसाठी, तर मस्तपैकी ते पण. तर आपण आता मस्तपैकी राख्या खरेदी करण्यासाठी राख्या खरेदी मस्त फेरफटका मारायला आलो मित्रांनो. तर मस्तपैकी आम्ही खरेदी करायला आलो मित्रांनो. म्हणलं आज जरा फेरफटका मारूया तुळशीबागेत. तर राख्या आलेल्या आहेत, तर एकदम मस्तपैकी खतरनाक. तर आता मस्तपैकी आपला रक्षाबंधन आलेलं आहे नऊ तारखेला, तर महिनाभर आधीच खरेदी त्यांची लगभग चालू झाली. तर आपण आता मस्तपैकी फेरफटका मारूया छानपैकी, कारण तुळशीबरोबर पण एक्सप्लोअर करूया, बघूया आता घेऊया, दाखवतो मला अजून तुळशी काय काय आलेलं आहे नवीन नवीन. म्हणा तशी कारची राखी आहे का?
आहे का अजून? कसल्या राखी त्या? एक मिळालं.
मस्तपैकी खरेदीसाठी
काका, हे कितीला आहे हो? पप्पा काय म्हणतात भैया?
म्हणतात मोजे मोज आणि काय. तर आपण मस्तपैकी छान. तर गणपतीसाठी बघा मित्रांनो आलेलं एकदम खास आता सुरुवात झालेली आहे थोडं थोडं गणपतीसाठी.
सांगताय पण तीनशेला एक.
तर गर्दी आता वाढत चाललेली आहे. आज जर त्यात रविवार आहे त्यामुळं मस्तपैकी
जास्त विचारलं राहू दे राहू. कितना हलका तो है,
ये हल्का है, वाटर प्रूफ है मैडम,
इतना तो हलका है.
तर एकदम भारी मूर्ती.
हे बघ भैया,
अभी ढेर गया अभी.
मित्रांनो गणपतीची मूर्ती बघा किती छान आहे. ती बघ शिवाजी महाराजांची. तर मित्रांनो आता एकदम गर्दी वाढत चालली, आज रविवारचा दिवस असल्यामुळे. तर आता आपण इथं आलो पुढं मस्तपैकी पुढंपैकी मस्त मस्त आपण आता आलेलो आहोत. तर मस्तपैकी गर्दी वाढत चालली मित्रांनो. तर आपल्याला अजून जसं पाहिजे तसं काय भेटलेलं नाहीये, पण शोधत आहे, पण अजून काय भेटलेलं नाहीये. तर तर मित्रांनो आपण घड्याळ घेतलेलं आहे. नाही पण जरा मग आपण वेगळं करायचंय.
सगळी माणसं यावेळेस कमळावरच बसवणार आहे.
तर भावांनो डेकोरेशनसाठी तर आपण आता चाललोय बघत बघत पुढं मस्त वेगळी.
काय प्राइस आहे काका याची?
तर आपल्याला अजून काय भेटलं नाहीये, तर चला बघूया आपण पुढं पुढं काय भेटतंय का अजून भारी मस्तपैकी छानपैकी भेटलेलं नाही अजून.
काय दर आहे?
तर मित्रांनो आपण आता इथं होलसेलमध्ये बॅग बघायला आलोय. जरा आपल्याला थोडं थोडीशी आपल्याला जिमसाठी आपल्याला बॅग घ्यायची, त्यासाठी बघायला आलोय, बघूया. तर आपण जिम बॅग पाहिजे आपल्याला, त्यासाठी आपण आलेलो आहोत एका बॅगच्या दुकानात, बघूया. तर टिफिन बॅग पण आहे इथं होलसेलमध्ये सर्व आहे.
ऐसा ये ठीक है, लेकिन
तर आपल्याला पिंक पिंक
ठीक है भैया.
आज जरा गर्दी कमी आहे त्यामुळं जरा फिरता येत आहे.
दिवाळीच्या एक तारखेपासून गर्दी बघ,
या हो एक तारखेपासून धिंगाणाच आहे, सुट्टीच नाही.
तर पाय ठेवायचा का, कारण की मग
धिंगाणाच करून टाकल.
आणि हे जे हे जे जे सी बी येतो
फक्त शंभर रुपये मित्रांनो.
आणि पोरग टिकवणार आहे.
टिक ते किती दिवस टिकवणार आहे? जयड्या जयड्या आहे तो परफ्यूम हाऊस. तर मित्रांनो आपण आलो तुळशीबागेत, तर अजून काही एवढं भारी भेटलेलं नाहीये. <laughs> ला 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 मग चालत चालत जाऊ की. हा खाऊ गल्लीत गर्दी मित्रांनो
तरी मस्त डेकोरेशन, मस्त डेकोरेशन केलं.
पाहिजे होत्या पण. तर आता मित्रांनो एकदम गर्दी वाढत चालली. मागाशी तरी आलो होतो त्यावेळेस कमी होती, पण आता बॅकला चांगली आहे पण फ्रंटला जरा. तर मित्रांनो आपण आता चाललोय घरी. तर झालेलं आहे आपलं बऱ्यापैकी काम. तर आजचं काम झालेलं आहे निवांत मस्तपैकी झालेलं आहे. तर आता चाललोय आपण घरी, तर जाऊया. तर आता आपण चाललोय घरी. तर आता तुळशीबागेतले झाले काम, तर लवकरच तुम्हाला बघायला भेटेल. चला आता डायरेक्ट भेटूया आपण घरी. Bye bye. तर आता चाललो आपण घरी. तर आज फक्त मोजे खरेदी केलेत आणि एक घड्याळ हा तुळशीबागेत येऊन.
पुढची खरेदी पुढच्या महिन्यात.
आता गर्दी नव्हती त्यामुळे जरा थोडस आपलं हे करण्यासाठी आलो होतो, फेरफटका मारण्यासाठी. तर फेरफटका मारून झालेला आहे. तर आता आपण मस्तपैकी घरी जाऊया आणि त्यानंतर आजचा ब्लॉग हा इथंच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.